अरे काल आपण जे आईस्क्रीम खाल्ले त्या कपांची चित्र काढली. अरे दीडशे चित्र काढली.
त्यापेक्षा जास्त असतील तर काय करायचं?
अरे मग काय करायचं?
हा, आपण दादाला विचारू. अरे हो की, चालेल चालेल चला.
हा चालेल चालेल चालेल.
काय रे, काय झालं?
अरे काल आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि त्या कपांची चित्र काढली.
बर,
अरे अखंड दीडशे चित्र काढली आम्ही.
दीडशे?
हो.
बापरे, एवढे?
त्यापेक्षा जास्त असतील तर कशी काढायची?
हा,
मग आम्ही काय करू?
अच्छा. अरे कसं आहे, अशी एखादी जर माहिती दाखवायची असेल ना तर आपण स्तंभालेखांच्या माध्यमातून ती दाखवू शकतो. तुम्ही काल सगळेजण आईस्क्रीम खायला गेला होतात. हा, प्रत्येक फ्लेवरचे किती कप विकले गेलेत याची तुम्ही संख्या बघून त्याचा एक चित्रालेख काढलात. हा, आता हीच माहिती स्तंभालेखाच्या स्वरूपात कशी दाखवता येईल ते आपण आता इथे बघणार आहोत. हा, कशी काढता येईल सांगा बरं. कोण काढेल?
मी मी
तू काढशील? चल काढ काढ काढ. हा, कसं काढता येईल आपल्याला?
पहिले एक्स आणि वाय अक्ष काढून घे.
चालेल चालेल. हा
एक एक सेंटीमीटरच्या अंतरावर आईस्क्रीमच्या फ्लेवरची नाव लिहा.
चालेल, बरोबर
उभ्या अक्षावर अ, कपांची संख्या लिहू.
बरोबर, हेही चालेल
एका सेंटीमीटरवर एक कप घेऊ.
चालेल. अरे पण एकदा मोजून बघ बरं.
अम, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीसच आहेत.
हा, पण आपल्याकडे कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त एकशे पन्नास कप आहेत ना, मग ते इथे मावतील का?
हो. नाही
नाही.
हा हो, म्हणूनच आपण आता वाय अक्षावरती प्रमाण घेऊ.
नाही.
कसं घेणार?
एक सेंटीमीटर म्हणजे पाच कप.
एक सेंटीमीटर म्हणजे दहा कप.
हा
एक सेंटीमीटर म्हणजे वीस कप.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं त्यापैकी कुठलंही प्रमाण आपण इथे घेऊ शकतो, पण आत्तापुरतं आपण एक सेंटीमीटर बरोबर दहा कप हे प्रमाण घेऊया, चालेल?
हो.
मग आता असे आपण एका सेंटीमीटर वरती दहा असं दहा वीस तीस चाळीस असं करत करत एकशे पन्नास पर्यंत असं लिहूया. एवढं बसेल इथे?
हो हो अगदीच.
हो.
आता आपण स्तंभालेख काढूया, चालेल? तुम्ही आता ही आलेख वही आणलीच आहे. अमोल, या आलेख कागदावरती मी सांगतोय तसं आता एक एक काढायला लाग, चालेल?
ठीक आहे, मी काढतो.
सगळ्यात आधी आता पेन्सिलनी ठळक एक आडवी रेष काढ बरं.
हा, आता याला एक्स अक्ष असं नाव देऊया. हम्म, बरोबर. आता या एक्स अक्षाला काटकोनात छेदणारा असा एक वाय अक्ष काढूया. हा, आता यांच्या छेदन बिंदूला ओ असं आपण म्हणणार आहोत. हा, बरोबर. आता एक्स अक्षावरती ओ पासून एक एक सेंटीमीटर अंतरावरती आपण खुणा करत जाऊया. कर बरं. हा, आत्ता तात्पुरता आपल्याला समजण्यासाठी या बिंदूंना ए बी सी डी अशी नावं आपण देऊया. ठीक आहे. खरं तर आलेखात दाखवण्याची पद्धत ही नाहीये, पण सुरुवातीला आपण समजून घेण्यासाठी या बिंदूंना नावं देतोय. ठीक आहे. हा, आता वाय अक्षावरती प्रत्येक एक सेंटीमीटर बरोबर दहा कप असं प्रमाण घेऊन आपण दहा, वीस, तीस असे अंक दीडशे पर्यंत लिहिणार आहोत. लिही बरं. हा, बरोबर लिहितोय ना तो? हा, शाबास, बरोबर. आता स्तंभ काढण्याकरता आईस्क्रीमचा फ्लेवर आणि संपलेल्या कपांची संख्या असा एक गट आपण लक्षात घेऊया. पहिल्यांदा कुठला फ्लेवर बघूया? राजभोग. चला, राजभोग आईस्क्रीम आणि पन्नास कप, बरोबर ना? हा, अशी जोडी आपण घेऊया. पट्टीच्या मदतीने राजभोग आईस्क्रीमचा स्तंभ वाय अक्षावरच्या पन्नास अंकापर्यंत काढ. जमेल तुला?
हो, जमेल.
मला तू आंबा आईस्क्रीमची जोडी सांग बरं.
दीडशे कप.
मग आता हा दुसरा स्तंभ आपण सी डी या नावाने तिथे लिहूया. मग सी डी हा स्तंभ वाय अक्षावरच्या कुठल्या अंकापर्यंत काढावा लागेल?
अर्थातच दीडशे पर्यंत.
शाबास. अशोक, तू काढ बरं आता स्तंभ. स्तंभ सी डी आपल्याला इथे काढायचा आहे. हम्म, दीडशे, बरोबर, शाबास. मुलांनो, आलेख काढताना कायम एक काळजी घ्यायला पाहिजे बरं का. स्तंभ काढताना किंवा तो दाखवताना त्याची आडवी ओळ आणि उभी ओळ याची जोडी व्यवस्थित जुळली पाहिजे. आणि हे सगळं काढताना स्तंभांची रुंदी आणि दोन स्तंभांमधलं अंतर हे समान राहील याकडे लक्ष द्यायला लागतं. कळलं? दोन स्तंभांमधलं अंतर समान असेल हे कायम आपण बघत राहायला पाहिजे. मग आता उरलेले स्तंभ तुम्हाला काढता येतील का?
हो, आम्ही काढतो.
हो, आम्ही काढतो.
मस्त. प्रेम, तू व्हॅनिला फ्लेवर साठीचा स्तंभ काढ.
शाबास. हा, आणि अमित तू तू चॉकलेट फ्लेवरचा काढ. चल.
काढतो. हा, आता आपला स्तंभालेख पूर्ण झाला.
शाबास. बघू. वा, मस्त. मुलांनो, आपल्याला हवा असेल तर हे स्तंभालेख आपण रंगवू सुद्धा शकतो बरं का. हा, तर अशा प्रकारे चित्ररूप आपल्याला स्तंभलेख रूपात दाखवता येतं. ठीक आहे. आता घरी गेल्यावरती अमोल आणि अमित यांनी जे प्रमाण सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण स्तंभालेख काढूया. जमेल सगळ्यांना?
हो, जमेल.
दाखवाल ना मला उद्या?
हो हो.
चला भेटूया मग. आपण काय शिकलो? दिलेली माहिती स्तंभालेख स्वरूपात दाखवता येते. स्तंभालेख काढताना सर्व स्तंभांची रुंदी समान असते. दोन लगतच्या स्तंभांमधील अंतर हे समान असतं. स्वाध्याय. निसर्गमित्रच्या प्रकल्पात विविध शहरातील विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्यांची माहिती पुढील तक्त्यात दिली आहे. त्यावरून या माहितीचा तपशील दाखवणारा स्तंभालेख काढा. शहराचं नाव, विद्यार्थी संख्या. पुणे दोनशे पन्नास, ठाणे पन्नास, गडचिरोली पंधरा, जम्मू पंधरा, सोलापूर पस्तीस, गुवाहाटी वीस, दिल्ली सत्तर. तुमच्या वर्गातील पाच मित्र एका आठवड्यात घरी किती लिटर पाणी वापरतात याची माहिती एकत्र करा आणि त्याचा स्तंभालेख काढा.